Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
जबरी चोरी करणाऱ्या संशयिताला ताब्यात घेण्यात आडगाव गुन्हे शोध पथकास यश मिळालंय. या संशयिताकडून एक मोबाईल, एक दुचाकी असा एकूण सत्तावन्न हजारांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. अभिषेक उर्फ सोनू ज्ञानेश्वर शिंदे, वय वर्ष सव्वीस, राहणार जुना जानोरी रोड, शिंदेमळा, न्यू इंग्लिश स्कूल पाठीमागे, आडगाव शिवार, नाशिक असं ताब्यात घेण्यात आलेल्या संशयिताचं नाव आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की आडगाव शिवारातील मुंबई आग्रा महामार्गावर हॉटेल विमल जवळ छप्पन्न वर्षीय जनार्दन पुंडलिक उन्हवणे हे आपल्या कुटुंबासह वास्तव्यास आहेत. एकोणीस मे रोजी आडगाव गावातून घराकडे जात होते. त्यावेळी मुंबई आग्रा महामार्गावर आडगाव त्रिफुली पुढील बोगद्याजवळ दुचाकीहून आलेल्या दोन संशयितांनी उन्हवणे यांच्याजवळ येऊन पैशाची मागणी केली. त्यांच्याजवळील विवो कंपनीचा मोबाईल बळजबरीने हिसकावून घेतला. तसेच फोन पे कोड घेऊन तीन हजार रुपये देखील काढून घेतले. या प्रकरणी आडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी वाढती जबरी चोरी, मोबाईल चोरी गुन्हे बघता उकल करण्यासाठी आदेशित केले होते. त्यानुसार परिमंडळ एकचे पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, पंचवटी विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली आडगाव पोलीस ठाण्याचे प्रवीण चव्हाण व आडगाव गुन्हे शोध पथक सदर गुन्ह्यातील संशयिताचा माग काढत होते. यातील संशयित हा आडगाव गावात येणार असल्याची गोपनीय माहिती गुन्हे शोध पथकास मिळाली. त्या अनुषंगाने सापळा रचून संशयित अभिषेक उर्फ सोनू ज्ञानेश्वर शिंदे यास ताब्यात घेतले. त्याची कसून चौकशी केली असता सदर गुन्ह्याची कबुली दिली. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक प्रवीण दाईंगडे करत आहेत. दरम्यान सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, पंचवटी विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीण चव्हाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक बोंडे, गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक प्रवीण दाईंगडे, मयूर निकम, पोलीस सुरेश नरवडे, देवराम सुरंजे, शिवाजी आव्हाड, निलेश काटकर, ज्ञानेश्वर कहांडळ, दादासाहेब वाघ, पोलीस अंमलदार दिनेश गुंबाडे, सचिन बाहीकर, निखिल वाघचौरे, इरफान शेख, अमोल देशमुख यांनी केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी क्राईम रिपोर्टर संजय हिरे, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.